नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणारा सध्याचा सातवा वेतन आयोग येत्या काही महिन्यांनी 10 वर्षाचा होणार आहे. सातवा वेतन आयोग जानेवारी 2016 पासून लागू झाला असून वेतन आयोगाचा आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग हा लागू केला जातो. यानुसार नवीन आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 पासून लागू होणे अपेक्षित आहे. दरम्यान हीच बाब विचारात घेता केंद्रातील सरकारकडून नुकत्याच काही दिवसांपूर्वी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता देण्यात आली. 17 जानेवारी 2025 रोजी केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतला. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिल्यानंतर आता सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या नजरा त्यांचे पगार आणि पेन्शन किती वाढतील यावर आहे. खरे तर कर्मचाऱ्यांचा पगार फिटमेंट फॅक्टरवर आधारित असतो. यामुळे आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर हा नेमका किती असेल किंवा यावरच व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.